नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेमध्ये आपल्याला वेगळंच वळण पाहायला मिळणार आहे. तर आपण ज्या गोष्टीची प्रेक्षकांनो एवढ्या दिवसापासून वाट पाहत होतो ना, ते म्हणजे राजन आणि सरूची हृदयस्पर्शी भेट. तर प्रेक्षकांनो, राजन सरू कसे भेटले आणि त्यानंतर सरू कमळी आपली मुलगी आहे हे राजनला कळणार का आणि स्वतः सरू सांगणार की राजनला कसं कळालेलं आहे की कमळी ही त्याचीच मुलगी आहे. तर आता राजन हा गौरीला मुंबईला घेऊन जाणार का, गौरी आता राजनसोबत जाणार का, हे सर्व सर्व या व्हिडिओद्वारे आपण पाहणार आहोत. तर ते म्हणजे प्रेक्षकांनो, आता राजन हा सिद्धटेकला गेलेला असतो. तर आता राजन सरूचं शेत बघण्यासाठी सिद्धटेकला जातो. तर आता मात्र त्या राजनचा जो सेक्रेटरी असतो ना, तो सिद्धटेकला असतो. त्याला राजन बोलतो की हे शेत मिळाल्याशिवाय माझं ड्रीम प्रोजेक्ट तयार होऊ शकत नाही. तुम्ही किती दिवस झाले त्या बाईला शेतीसाठी म्हणवण्याचा प्रयत्न करता, पण ती मानतच नाही आहे. आता मात्र मला तिच्या घरी जाऊन स्वतः तिच्याशी बोलायचं आहे. तर प्रेक्षकांनो, कारण आता राजन रिसॉर्ट बनवण्याचं ड्रीम प्रोजेक्ट सुरू तेव्हाच करू शकतो जेव्हा सरू त्याला शेत देणार असतं. तर म्हणून आता राजन त्या सेक्रेटरीसोबत गाडीत बसून सरूच्या घरी जाण्यासाठी निघतो. तर आता राजन सरूच्या घरी जातो. सरू मात्र शेतावर म्हणजे बाहेर गेलेली असते, तर सरू घरी नसते. तर आता राजन हा सेक्रेटरी सोबत तिथं सरूला आवाज देतो की कोणी घरी आहे का, कोणी आहे का? तर आता कोणीही घरी नसते. तर आता राजनला मात्र इकडे अस्वस्थ झालेलं असतं, राजनला चक्कर येत असतात. तर सेक्रेटरी बोलतो, साहेब काय झालं तुम्हाला, काय झालं? तर राजन खूपच जास्त चक्कर येत असतात. तर राजन सेक्रेटरीला बोलतो, मला बरं वाटत नाही आहे. तर तेवढ्यातच आता प्रेक्षकांनो सरू येते. सरूला कळालेलं असतं की राजन आपल्या घरी आलेला आहे. तर आता राजन जसं दारात सरूला उभा दिसतो, तर आता सरू लगेच आपला पदर डोक्यावर ओढून घेतो आणि राजनकडे जातात. तर बोलते, तुम्हाला काय हवं आहे, तुम्ही इथं कशासाठी आले आहात? तर आता राजन सरूला बोलतो की मला थोडेसे म्हणजे राजनचा सेक्रेटरी बोलतो की सरांना ना चक्कर येत आहे, मी त्यांना आतमध्ये बसवू शकतो का? तर सरू बोलते, हो हो, तुम्ही बसवा यांना आत. तर आता राजन आता सरूच्या घरी आतमध्ये गेलेला असतो आणि सरूच्या घरी बसलेला असतो. तर आता राजन सरूला बोलते की तुमचं शेत मला पाहिजे, मी तुम्हाला जबरदस्ती करत नाही आहे, पण मला मुंबईला लगेच निघावं लागणार, म्हणून म्हटलं की एक वेळ तुम्हाला विचारावं की तुमचा विचार बदललेला तर नाही ना, हेच विचारण्यासाठी मी तुमच्या घरी आलेला आहो. तर प्रेक्षकांनो, आता राजनला चक्कर जास्तच येत असतात आणि राजनला खोकला येते, त्यासाठी आता लगेच सरूही पाणी आणण्यासाठी किचनमध्ये जाते. तर राजनच्या बाजूलाच एक बॉक्स असतो आणि त्या बॉक्सवरती एक फाईल असतो. तर त्या बॉक्सवरती एक फाईल ठेवलेली असते. आता जो सेक्रेटरी असतो ना, तो का त्याच्याजवळची बॅग त्या पेटीवरती ठेवण्यासाठी जातो, तर त्याच्या हातून ती फाईल खाली पडते. तर जशी ती फाईल प्रेक्षकांनो खाली पडते, तर आता मोठा इकडे अन्नपूर्णाने देवी आईला साकडं घातलेलं असतं की आता मला माझी नात मिळू दे, यासाठी आता अन्नपूर्णाने इकडे देवी आईला साकडं घातलेलं असतं. तर आता देवी आईचा चमत्कार म्हणूनच असंच काही समजा की आता राजनला लवकरच सत्य समजणार असतं. तर प्रेक्षकांनो, आता कमळीचा जन्म दाखला राजनच्या पायापाशी येऊन पडतो त्या फाईलमधला. तर आता राजन सर्व कागदपत्र बघतो. तर आता तो एक कागद, तो जन्म दाखलाचा कागद हातात घेतो आणि वरती उचलतो. तर आता त्यातलं सर्व सत्य त्याच्यासमोर आलेलं असतं की कमळीचं ते जन्म दाखला असतो. तर कमळी ही सरूची मुलगी आहे आणि राजनची मुलगी आहे हे त्या बर्थ सर्टिफिकेटमुळे राजनसमोर सत्य आलेलं असतं. तर आता लगेच ते बर्थ सर्टिफिकेट घेऊन राजन खूप खुश झालेला असतो की आता ही कमळी जी आहे ना माझीच मुलगी आहे. पण सरू मात्र आपला चेहरा लपवून ठेवलेला असतो. तर सरूचा चेहरा वरचा पदर आपल्या हाताने राजन काढतो. तर आता त्याला गौरी दिसते. तर राजन मात्र गौरीला विचारतो की गौरी, तू का माझ्यापासून लपत होती? आज मला या जन्म दाखल्यामुळे तुझं आणि माझ्या मुलीचं सत्य माझ्यासमोर आलेलं आहे, नाहीतर मी तुला ओळखू पण शकलो नसतो. तू असा पदर घेऊन माझ्यासमोर का सतत येतं? तू का मला भेटण्याकरता आलेली नाही आहेस? असा प्रश्न आता राजननी गौरीला केलेला असतो प्रेक्षकांनो. तर गौरी मात्र काहीच बोलत नाही, फक्त रडतच असते. तर राजन आता गौरीचा हात हातात घेऊन बोलतो की बोल ना, तुला मी दिसल्यावरती सुद्धा तू माझ्यासमोर का आली नाही एवढे दिवस? तर आता गौरी बोलते, मी नाही सांगू शकत तुम्हाला. तर राजन बोलतो, तू का नाही सांगू शकत? 18 वर्ष झाले गौरी, मी तुझ्याशिवाय एक एक क्षण कसा घालवला हा मजा मलाच माहिती आहे. तर तुला मी दिसूनसुद्धा तू माझ्यासमोर आली नाही. मी सिद्धटेकला भेटले हे सत्य, आता सरू म्हणते, मी सिद्धटेकला भेटले हे सत्य तुम्ही कोणालाही सांगू नका, तुम्हाला माझी शपथ आहे. अशी शपथ आता सरूने राजनला दिलेली असते. तर आता मात्र राजन खूप फोर्स करतो की सरू, गौरी सांग मला का नाही भेटली तू, का माझ्यापासून लपत राहिली, हे सत्य मला सांग. तर मात्र आता सरूने शपथ दिलेली असल्या कारणाने आता राजन सरूला काहीही विचारत नाही. तर आता राजन विचारतो की माझी मुलगी कमळीच आहे ना, ती मुंबईला आहे ना? तर हो. तेव्हा मात्र आता सरू हो बोलते आणि कमळीचा सरूकडे असलेला फोटो राजनला दाखवते. तर आता राजन मात्र जसा कमळीचा फोटो राजन बघते तर राजनच्या पायाखालची मात्र जमीनच सरकून जाते की एवढ्या दिवसांनी जी मुलगी आपल्या घरी आलेली असते आणि तीच मुलगी असून माझी मुलगी आहे तरी मी तुला ओळखू शकलो नाही, याचा राजनला खूप पश्चाताप झालेला असतो. तर आता त्याला सर्व गुरुजींनी सांगितलेल्या गोष्टी आठवतात की तुमची मुलगी जी आहे ना तुम्हाला भेटलेली आहे असं गुरुजींनी सांगितलं असतं, पण हे सर्व त्याला आठवतं. आता मात्र त्याला खूप पश्चाताप होतो की कमळी आपल्यासमोर असून आपण तिला ओळखले नाही. तर आता राजन सरूला बोलतो की तू आताच्या आता बॅग भर आणि माझ्यासोबत मुंबईला चल. मात्र प्रेक्षकांनो, राजनला हे सरूने शपथ दिलेली असते की सत्य तुम्ही कोणासमोरही आणू नका, कारण हे सत्य जर तुम्ही जगासमोर आणले तर आपल्या मुलीच्या जीवाला धोका आहे, एवढंच फक्त मी तुम्हाला सांगू शकतो असं गौरी राजनला बोलते. तर प्रेक्षकांनो, आता रागिणीचं सत्य राजनसमोर गौरी कधी आणणार हे सुद्धा पाहणं आपल्यासाठी तेवढंच रंजक आहे. आणि सरू राजनपासून दूर जाण्यासाठी सिद्धटेक सोडणार का हे सुद्धा पाहणं तेवढंच रंजक आहे. तर आता हे आपले सर्व पुढच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे की सरू ही सिद्धटेक सोडून मुंबईला जाणार का. त्यासाठी प्रेक्षकांनो, असेच अपकमिंग ट्विस्ट बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.